हाय, हॅलो, नमस्कार. मी Vaishnavi Joshi. आज आहे तेवीस मार्च. आपल्याला तर माहितीच आहे, आज आहे स्वामी जयंती. त्याचंच औचित्य साधून मी टिटवाळा येथील स्वामी समर्थ मठामध्ये आलेली आहे आणि आपल्यासोबत आहे टिटवाळा टिटवाळा संस्थापक येथील व्यवस्थापिका सु सुप्रिया कदम मॅडम. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम तुम्ही तुमची माहिती आम्हाला सांगू शकता का?
हो.
तुमची ओळख आम्हाला.
हां, हां, हां. मी अ, ह्या ज्या संस्थापिका ज्यांनी अ, हे आमचं अ, स्वामी समर्थ प्रतिष्ठान हे जे चालू केलंय ते एकोणीसशे त्र्याण्णव साली सुरुवात झाली. त्यांची मी धाकटी सून आहे आणि अ, माझं मी खरोखर नशीब मला वाटेल हे आलंय, स्वामींचं हे करण्याचं भाग्य मला मिळालं आहे. आणि त्यांनी जी टाकून दिलेली आहे त्या जी चालीरीती वगैरे त्या त्या मी पुढे न्यायचा माझा हा अतोनात प्रयत्न आहे. आणि मी जेवढं होईल तेवढं मी करते. इथे राहायला आम्ही आहे घाटकोपरला, आमचं मूळ घर म्हणजे माझं सासूबाई यांच्यापासून जे आहे चालत, तिथे पण आमचं देवाचं वगैरे सगळं भरपूर आहे. तिथे पण आम्ही सगळं सांभाळतो वगैरे आणि सांभाळून आम्ही या इथे करतो. आणि तशी माझी स्वतःची माहिती म्हणजे मी फुल्ली सोशल वर्कर सारखं आहे. माझं स्वतःचं तिथे घाटकोपर विभागामध्ये माझं महिलांचं, मी महिलांसाठी भरपूर प्रयत्न आहे करते. माझं महिला मंडळ आहे, मी बचत गट चालवते महिलांसाठी. पोलीस स्टेशनमध्ये दक्षता महिला कमिटी ते आहे. मी लायन्सच्या माध्यमातून ज्या गोरगरीब लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्यांच्या, म्हणजे आता मेडिकल हेल्प वगैरे असं काय, तर माझा तो पूर्ण प्रयत्न असतो की त्यांना कमी पैशात कसं मिळावं वगैरे, हा माझा पूर्ण प्रयत्न आहे. आणि तो मी ह्या इथे पण टिटवाळ्यामध्ये पण माझं महिलांचं इथे एक ग्रुप आहे, तीनशे बायका आहे, हा सभासद आहे आणि त्यांचा पण मला पूर्ण सहयोग असतो. आज एवढा चांगला आमचा विसावा कार्यक्रम इथे आयोजन करण्यात आला. पण मला कसलंही टेन्शन नसतं. सगळ्या जणी, मग ते यंगस्टर असो, मिडल एजची लोक असो, एजची लोक असो, सगळ्यांचा उत्साहाने ह्या इथे सहभाग असतो. आणि मला माझ्या पाठीशी माझा कदम परिवार तर आहे आणि माझी कन्या प्रतीक्षा कदम, ती हिचं पण.
मला पूर्ण सपोर्ट होतो. हे मी म्हणजे फुल्ली त्या जोशाने करू शकतो.
अ, मा- मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी अ, गर्दी थोडी जास्त वाटते, तर ती गर्दी सांभाळताना तुम्हाला असं कधी होतं का की म्हणजे आता आपण जो भंडारा करतो, अन्नदान आपण करतो, तर इतकं अन्न पुरेल का किंवा कमी पडलं तर तर त्याचा बॅकअप प्लॅन तुम्ही कसा ठेवता?
नाही, आम्ही पूर्ण नियोजन आता ह्यावेळेला आम्हाला माहिती होतं हा आमचा तिसावा आहे आणि ह्यावेळेला गुरुवार येणार हे आम्हाला कल्पना होती आणि त्या हिशोबाने आम्ही तयारीतच होतो की टार्गेट आम्ही ठेवलेलंच होतं की मी म्हणजे दोन हजार तर असणारच आपलं. त्या हिशोबाने आम्ही सगळं भंडाऱ्याची तयारी वगैरे सगळं पूर्वतयारी, पूर्व नियोजन आम्ही सगळं करूनच हे केलेलं. आणि बॅकअप म्हटलं तर कधीही स्वामींच्या सेवेमध्ये कधी काही कमी नाही पडत. याचं म्हणजे पूर्ण काय सगळ्यांना पुरून पुरतं, कधी असं झालं नाही बाबा संपलं हे याच्यात नाही. आणि फार आनंदाची गोष्ट आहे की सर्व स्वामी भक्तांनी ह्या जो भंडाऱ्याचा सकाळपासून जे कार्यक्रम होत आहे त्याच्यामध्ये उत्साहाने सहभाग घेतला. नऊ वाजल्यापासून सगळे आहेत. त्याच्यामध्ये सगळं आमचं सहस्रनामावली तुळशी वगैरे वाहतो, महाआरती असते, भंडारा आहे, आता भक्ती संगीता संध्या संध्याकाळी कार्यक्रम, असे कार्यक्रम आमचा हा पुरा दिवस जातो.
तर एक प्रश्न मला तुम्हाला असा विचारायचा होता की आम्हाला थोडीशी माहिती ह्याबद्दल सांगू शकता का की ह्या मंदिराची स्थापना कधी झाली आणि मेन दृष्टांत मिळावा लागतो, ह्या सगळ्याची सुरुवात पुण्यात झाली, तर हा दृष्टांत कोणाला मिळाला आणि कसा मिळाला?
हो हो, बरोबर. मी हे आहे एक पुस्तक आहे सत्यवतीच्या पाऊलखुणा. ह्या माझ्या सासूबाईंनी ते लिहून ठेवलेलं आहे आणि त्यांना हा ओरिजिनल हे दृश्य भंडारा आहे. आता भक्ती संगीता संध्या संध्याकाळी कार्यक्रम, असे कार्यक्रम आमचा हा पुरा दिवस जातो.
तर एक प्रश्न मला तुम्हाला असा विचारायचा होता की आम्हाला थोडीशी माहिती ह्याबद्दल सांगू शकता का की ह्या मंदिराची स्थापना कधी झाली आणि मेन दृष्टांत मिळावा लागतो, ह्या सगळ्याची सुरुवात पुण्यात झाली, तर हा दृष्टांत कोणाला मिळाला आणि कसा मिळाला?
हो हो, बरोबर. मी हे आहे एक पुस्तक आहे सत्यवतीच्या पाऊलखुणा. ह्या माझ्या सासूबाईंनी ते लिहून ठेवलेलं आहे आणि त्यांना हा ओरिजिनल हे दृष्टांत त्यांना आलेला. हा, आणि त्यांनी स्वामींनी त्यांना सांगितलं की तू माझा झेंडा ह्या ठिकाणी रोव. त्या लोकांनी त्यांनी ह्या इथे त्याचं सगळं पूर्ण नियोजन करून ह्या इथे सगळं त्यांनी ह्या इथे उभारलं. आणि हे साधारण एकोणीसशे ब्याण्णव सालीची गोष्ट आहे त्यांचं गाव. आणि त्यांना जे ही जागा ज्यांनी घेतली तर त्या जागेमध्ये जे होते त्यांना अशा लोकांना द्यायचं होतं की जे कोण इथे ह्या स्वामींचं जे करणारे जे करणारे आहेत त्यांचं या इथे व्हायला पाहिजे. आणि तसंच स्वातीबाईंनी पण सांगितलं की नाही, आम्ही इथे उभारणार आहे, ते स्वामींचंच आहे. तर त्यांनी सांगितलं आमच्या म्हणजे माझ्या पण मनापासून तुझी इच्छा होती की तुम्ही पूर्ण करताय असं बोलून ही एक छोटीशी जागा होती की काय म्हणतात ना वन रूम किचन अशी. जेव्हा खोदकाम चालू केलं तेव्हा त्याच्यामध्ये पादुका मिळाल्या आणि त्या पादुकांवरच स्वामींची मूर्ती इथे उभी करण्यात आलेली आहे. आणि त्या आध्यात्मिक मार्गामधल्या हे जे आहे सत्यवतीच्या पाऊलखूण आहे, त्यांनी स्वतः लेखन करून हे सगळं, आणि माझा पण तेव्हा त्यांनी सपोर्ट घेतलेला की असं असं इकडे असं असं लिहायचं आहे, करायचं वगैरे. आणि फार काय म्हणतात ना आध्यात्मिक मार्ग म्हणजे त्यांना जे ज्ञान ज्ञानेश्वरी वगैरे असं स्वा स्वामी स्वरूपानंद हे त्यांचे गुरु होते, त्यांनी असे करून त्यांनी त्यांचं आध्यात्मिक वगैरे सगळं वाढवलं. आणि आज हा तिसावा वर्ष आहे हा हे आपलं साजरं करतोय आपण.
वर्षानुवर्ष हा उत्सव असाच सेलिब्रेट व्हावा
आध्यात्मिक वगैरे सगळं वाढवलं. आणि आज हा तिसावा वर्ष आहे हा हे आपलं साजरं करतोय आपण.
वर्षानुवर्ष हा उत्सव असाच सेलिब्रेट व्हावा हीच मी प्रार्थना करेन. आणि तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. एका सामाजिक कार्यकर्त्या सुप्रियाताई कदम यांच्याशी आज बोलून मला खूप छान वाटलं आणि खूप खूप मस्त वाटलं. तुमचा एक अमूल्य वेळ मला तुम्ही दिला त्याबद्दल तुम्हाला खूप छान खूप छान वाटलं.
नाही नाही, धन्यवाद. मला पण बरं वाटलं की आज आमच्या मठाची जी प्रसिद्धी अशीच पुढे होऊन दे. आमचा अतोनात प्रयत्न आहे की हे आमचं टिटवाळ्यातलं स्वामींचं मठ नाव लौकिक हो होईल स्वामींच्या चरणी प्रार्थना करते.
Thank you so much, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ मला दिल्याबद्दल.
या या, thank you.